वंगे विद्यालयातील शिक्षकांचा डॉक्टर भातांब्रे यांच्याकडून सत्कार. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील आनंदवाडी येथील संस्कारवर्धिनी पार्वतीबाई वंगे विद्यालय हे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात तालुक्यातून प्रथम क्रमांक आल्याने शाळेतील शिक्षकांचा राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या डॉक्टर सेलचे डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्या वतीनं शाळेच्या प्रांगणात सत्कार करण्यात आला.
शासनाच्या शिक्षण विभागाच्या वतीनं माझी शाळा सुंदर शाळा ही योजना राबवण्यात येते. त्यात शहरासह ग्रामीण भागातील शाळेतील गुणवत्ता, स्वच्छता अशा बाबतीत सुधारणा व्हावी अशी अपेक्षा या योजनेची आहे. या योजनेत तालुक्यातील खाजगी व जिल्हा परिषदेच्या शाळांनी सहभाग घेतला होता. त्यात आनंदवाडी येथे वंगे विद्यालय प्रथम क्रमांक मिळवला असल्याने त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी निलंगा विधानसभेचे काँग्रेस नेते डॉक्टर अरविंद भातांब्रे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सदस्य माधव आवळे, शहराध्यक्ष अशोक कोरे, उपसरपंच व्यंकटराव कल्ले, शिक्षक नेते तथा माजी मुख्याध्यापक माधव पारशेट्टे यांच्यासह शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.